महाराष्ट्रातील तळागाळातील उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित, नवनवीन आणि नामवंत कलावंतांच्या हितसंवर्धनासाठी सातत्यानं कार्यरत असणारी भारत सरकार मान्यताप्राप्त अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती या राष्ट्रीय संघटनेच्या विद्यमानं बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज जयंती या निमित्तानं बुधवारी 19 फेब्रुवारी 2025ला सकाळी 11 वाजता जुने स्टेट बँक बस स्टॉप, नवीन सिडको, Nashik या ठिकाणी कलावंतांच्या शाखेचं उद्घाटन झालं. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती संस्थापक अध्यक्ष सुप्रसिद्ध गायक सोमनाथ गायकवाड यांच्या शुभ हस्ते हे करण्यात आलं. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त तमाम कवी, गायक, शाहीर, साहित्यिक, अभिनेते, नाटककार, निर्माता, दिग्दर्शक, कॅमेरामन, तमाशा कलावंत, वाघ्यामुरळी, गोंधळी, बहुरूपी, शास्त्रीय सुगम संगीत गायक, संगीत विशारद, ऑर्केस्ट्रा कलावंत, लावणी डान्सर, कथ्थक नृत्यांगना, हरिभक्त परायण, वारकरी भजनी मंडळ, ब्रास बँड वादक, बँजो पार्टी वादक, संबळ सनई वादक, घोडागाडीवाले, वासुदेव पिंगुळ, नंदी बैल, तृतीयपंथी कलावंत. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महात्मा ज्योतिबा फुले राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पोवाडा, नृत्य, कविता, गीत गायन, मिमिक्री असे अनेक कार्यक्रम सादर करण्यात आले. कलावंतांनी हे कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. अशा सर्व स्तरावरील कलावंतांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आणि शाखा उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अनिता जगताप, राष्ट्रीय संघटक डॉक्टर बलराज आहेर, प्रदेश उपाध्यक्ष अभिनेता रमेश जाधव, प्रदेश संघटक सुभाष बोराडे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुमती टापसे, उत्तर महाराष्ट्र महासचिव प्रतिभा जगताप यादव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष नंदा ढोले, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रागिनी कोदे, उत्तर महाराष्ट्र संघटक संतोष साळुंके, उत्तर महाराष्ट्र सचिव गीता दिघे, Nashik जिल्हाध्यक्ष शाहीर दत्तात्रय तांबे, Nashik जिल्हा उपाध्यक्ष चित्रकार विनोद उईके, Nashik जिल्हा उपाध्यक्ष रीता विश्वास, जिल्हा उपाध्यक्ष शाहीर भाऊसाहेब काळे, Nashik तालुका अध्यक्ष शाहीर सदाशिव भुजंगे, Nashik शहराध्यक्ष रंजना देसले, Nashik तालुका अध्यक्ष भारती गायधनी, सिडको शहराध्यक्ष अलका आरणे, Nashik जिल्हा सचिव दिनेश आहिरे, Nashik जिल्हा संघटक परवीन बागबान, Nashik रोड अध्यक्ष विमला शिंदे आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
गठीत होत आहेत, एकत्रित येत आहेत. आज Nashik शहरातल्या सिडको शहरामध्ये असलेल्या आपल्या या स्टेट बँक चौकामध्ये, गणेश चौकामध्ये अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीची 29वी शाखा ही आपण आज स्थापन केलेली आहे आणि त्याचं निमित्त आहे ते म्हणजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने. कारण छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रातील जी जी काही लोककला होती त्या कलेला खूप प्राधान्य होतं, कलावंतांना राजाश्रय होता. परंतु शिवाजी महाराजांच्या गेल्याच्या नंतर मात्र आजचा कलावंत पूर्णपणे उपेक्षित राहिलेला आहे, दुर्लक्षित राहिलेला आहे. त्याच्या कलेला कुठेही न्याय मिळत नाही, सरकारी दरबारी कलावंतांना कुठेही न्याय मिळत नाही. न्याय मागायला गेला कलावंत किंवा साहित्यिक किंवा कुठलाही कलावंत तर त्याला या ठिकाणी झिडकारल्याशिवाय सरकार राहत नाही. परंतु अशा कलावंतांच्या पाठीशी आता अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती ही संघटना आता भक्कमपणे उभी राहिल्या असल्यामुळे महाराष्ट्रात गावोगावी कलावंतांच्या शाखा स्थापन होत आहेत. आणि म्हणून आजच्या या बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सिडको शहरामध्ये झालेल्या शाखा उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व कलावंतांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आम्ही शुभेच्छा व्यक्त करत आहोत. आणि लवकरच Nashik शहरामध्ये कलावंतांचा महाक्रांती मेळावा होणार आहे आणि त्या महाक्रांती मेळाव्यामध्ये सर्व कलावंतांनी हजारोंच्या संख्येने आपल्या न्याय आणि हक्क.
जय महाराष्ट्र, जय कलावंत. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सोमनाथजी दादा गायकवाड हे स्वतः एक गायक असून आणि कलावंतांचे हृदय सम्राट सर सेनापती असून यांनी या कलावंत संस्थेचा संघटनेचा जो पाया रोवला आहे तो नक्कीच खूप स्वाभिमानी आहे. जो तळागाळातील कलाकार आहे, जो लपलेला आहे, त्याला समोर आणून त्याच्या कलेला वाव देऊन आणि समाजामध्ये त्याला अजून एक चांगलं स्थान निर्माण करून देण्याचं काम जो विडा त्यांनी उचललेला आहे, आम्ही सर्व पदाधिकारी मिळून त्यांच्या खांद्याला खांदा लावून ही धुरा अशाच प्रमाणे पुढे चालवणार आहोत. बस एवढंच सांगते.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.